तालुक्यात यवत मानकोबावाडा येथे सिद्धनाथ जोगेश्वरी या मंदिरामध्ये दौंड तालुक्याच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक नव्या पर्वाची जी काही सुरुवात होती, एक नवीन क्रांती घडती, त्या निमित्तानं या ठिकाणी सर्व OBC घटकातील सर्व आमचे बांधव असतील, आमच्या भगिनी असतील, सर्वच आज या ठिकाणी एका बैठकीचं आयोजन केलं होतं. त्याच्यामध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये एक OBCचा उगवता चेहरा आपल्याला या विधानसभा निवडणुकीत कसा उतरवता येईल आणि हा प्रस्थापित दौंड तालुक्यामध्ये जो OBC समाजावर गेली अनेक वर्ष जो अन्याय होत आलेला आहे आणि यांची घराणेशाही हुकुमशाही मोडीत काढण्यासाठी एक OBC समाजाचा एक आपल्याला कसा नवीन चेहरा या ठिकाणी देऊन नव्या क्रांतीची सुरुवात करतात या बाबतीत या ठिकाणी बैठक झाली. येणाऱ्या पुढच्या काही बैठकीमध्ये काही आपल्या मीटिंग असतील त्याच्यामध्ये त्या उमेदवाराचं नाव जाहीर केलं जातील. सर्वांच्या विचाराने सर्व तरुण वर्ग असेल, सर्व भगिनी असतील, आमच्या सर्व मेंढपाळ बांधव असतील, सर्व लहान मोठे थोरांचे विचार घेऊन त्याच्यानंतर या दौंड तालुक्यामधून एक OBCचा नवीन चेहरा दिला जाईल. परंतु हे नक्की ठरलेले की दौंड तालुक्यामध्ये नवीन क्रांती घडणार आहे, नवीन पर्वाची सुरुवात होणार आहे आणि त्याच्या बैठकीची सुरुवात आज या मानकोबा वाड्यामध्ये सिद्धनाथ जोगेश्वरी महाराजांच्या साक्षीने आज मी या ठिकाणी सांगतो की याची सुरुवात झालेली आहे. दौंड तालुक्यामध्ये एक नवीन पर्व वादळाची सुरुवात झालेली आहे आणि नक्कीच येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्हा सर्वांना त्याची झलक दिसणार आहे. एवढंच.
आपण दौंड विधानसभा मतदारसंघच निवडण्याचं कारण काय?
दौंड विधानसभा लढवायचं किंवा दौंड विधानसभा निवडायचं असं काय जाणून बुजून किंवा असं गृहीत धरून या ठिकाणी दौंड तालुक्यामध्ये याची आम्ही सुरुवात केलेली नाही आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक असे मतदारसंघ आहेत की ज्याच्यामध्ये OBC समाजाची मतदाराची लोकसंख्या ही निर्णायक आहे. दौंड तालुक्यामध्ये गेली अनेक वर्ष धनगर असेल, माळी असेल, इतर सर्व 12 बलुतेदार 18 अलुतेदारांची मतदाराची संख्या बघितली असता या निर्णय प्रक्रियेमध्ये जाणून बुजून त्यांना डावललं जातं, कुठेतरी छोटी मोठी पदं देऊन त्यांना शांत केलं जातं. या तालुक्यामध्ये रोजगाराचा प्रश्न असेल, तरुण मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, मेंढपाळांचा प्रश्न असेल आणि असे अनेक प्रश्न गेले अनेक वर्ष प्रलंबित पडलेले आहेत. मेंढपाळांना देखील त्यांच्या जे शेळी मेंढी महामंडळ नेमले गेलेले त्याच्या बाबतीत माहिती दिली जात नाही, त्यांना किती कोटीचा सरकार निधी देते त्याच्या योजनांचा फायदा त्यांना केला जात नाही. आणि या ठिकाणी असणारे प्रस्थापित घराणेशाही यांनी सर्व दौंड तालुक्याचा सातबाराच आपल्या नावावर केल्यासारखा या ठिकाणी वागणूक चाललेली गेली अनेक वर्ष.
एकतर आम्ही नाहीतर तुम्ही, या दोघांनीच या फक्त दौंड तालुक्याचं नेतृत्व करायचं असं काय ठरवून झालेलं आहे का? आणि ह्यांची ही घराणेशाही आणि हुकुमशाही मोडीत काढण्यासाठीच आज या ओबीसी घटकाच्या सर्व आमच्या समाज बांधव भगिनींनी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. या महाराष्ट्रामध्ये जर का क्रांती घडवायची असेल तर त्याची सुरुवात या दौंड तालुक्यातून झाली पाहिजे, म्हणून आज या दौंड तालुक्यामध्ये आम्ही ही बैठक ठेवलेली.
महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसी आरक्षणावरून जो काही वाद विवाद चाललेला आहे त्यामध्ये कुठेतरी या दोन समाजामध्ये दुफळी निर्माण होत चाललेली आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये जेवढे मराठा समाजाचे येणाऱ्या आलेल्या निवडणुकीमध्ये खासदार निवडून आले त्या प्रमाणात ओबीसींचे खासदार निवडून आले नाही, ओबीसी मतदान करत नाही, याचा विचार करून तुम्ही दौंड विधानसभेची काय आखणी करणार आहे?
गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या आपल्या होऊ घातल्या त्या लोकसभा निवडणुका झाल्या त्याच्यात तुम्ही सर्वांनी बघितलं असेल की जाणून बुजून ओबीसी घटकातील उमेदवारांना पाडण्यासाठी एक ठराविक विशिष्ट समाजाची शक्ती एकवटून जाणून बुजून त्या ठिकाणी षडयंत्र रचले गेले, कटकारस्थान रचले गेले. अनेक दिग्गज ओबीसी समाजाचे उमेदवार त्या ठिकाणी पराभूत झाले. त्याचं कारण म्हणजे एका जातीला खुश करण्यासाठी त्या ठिकाणी जाणून बुजून या ओबीसी नेत्यांच्या विरोधात सर्वच पक्षाच्या ठराविक जातीच्या नेत्यांनी एकत्र येऊन हे कटकारस्थान रचलं. वरतून उमेदवारी द्यायची आणि आतून यांच्या विरोधात कटकारस्थान रचायचं, हे सर्वांची आता आम्हाला सर्वांना या ठिकाणी जाणीव झालेली आहे. हे सर्व यांची षडयंत्र आता आम्हाला कळून चुकलेली आहेत आणि म्हणूनच या निवडणुकीमध्ये दौंडच्या होणाऱ्या विधानसभेमध्ये हा ओबीसी फॅक्टरचा एक आम्ही तुम्हाला या ठिकाणी आज बैठकीच्या माध्यमातून फक्त ट्रेलर दाखवला आहे, पिक्चर तो आम्ही बाकी आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्व ओबीसी समाज आता जागरूक झालेला आणि सर्व ओबीसी समाजातील सर्व आमच्या तरुण बांधव असतील, लहान मोठे थोर असतील, आमच्या भगिनी असतील, सर्व आमचे म्हातारे बुवा असतील, सर्वांनी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये दौंडमध्ये विधानसभेचा चेहरा ओबीसी समाजाचाच असेल, हा सर्वांनी निर्णय घेतलेला.
आपले समर्थक पोपट लकडे आणि सारिकाताई भुजबळ या सांगत आहे की आजची ही पहिली आढावा बैठक होती. आता उद्या बोरी भडक आणि बोरी एंदी अशा ठिकाणी घेणार आहे आणि त्याच्यानंतर कसे की आपले संतोष लकडे किंवा बराचसा धनगर समाज बांधव आहे, तर यांची मागणी अशी आहे की आपल्या धनगर समाजाच्या किंवा माळी समाजाच्या बऱ्याच वाड्या वस्त्या आहे, तर या ठिकाणी आपण अशा आढावा बैठका घ्याव्यात, याबद्दल आपण काय सांगू शकाल?
आज खरं तर या निवडणुकीच्या बाबतीमध्ये ठरवून असं काही मिटिंग घेऊन त्या ठिकाणी आपल्याला काय कुठलं नाव घोषित करायचं.